नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. जेव्हा तुम्ही कारली करता तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, मी आज तुम्हाला ट्रिक सांगणार आहे की जेव्हा जेव्हा आपण कारली करतो ते कडू होत असतात. मग त्यासाठी एक ट्रिक आहे. कोमट पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं, त्यामध्ये मीठ घालायचं, लिंबू घालायचं आणि ती कारली त्यामध्ये एक उकळी मारून घ्यायची, म्हणजे कारल्याचा कडूपणा हा कमी होतो. आणि मी आज कारलं करत आहे ते भरलेलं, आणि त्यासाठी मी साहित्य घेतले लाल तिखट, मीठ, हळद, धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर, हिंग पावडर आणि इथे घेतले मी शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, लसूण आणि हे फोडणीसाठी तेल आणि हे मी ठेवले पाणी. एक उकळी मारून घेऊया ह्या कारल्याला, म्हणजे कडूपणा कमी होतो. एक उकळी मारली आणि आपण ही कारली बाजूला काढून घेणार आहे बघा तर. आणि ह्या का ह्याच्यामध्येच आपली कारली पन्नास टक्के शिजलेत, त्यामुळं आता कारली आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही. बघा तर आपण सर्व कारली आता ताटात काढून घेत आहे. फोडणीच तयार करून घेऊया. ह्यामध्ये घातले आता तेल, लसूण, लसूण चांगला भाजून घेऊया. बघा तर अशा पद्धतीने नक्की कारलं करून पहा, शंभर टक्के कारलं कडू होणार नाही. घरात तुम्हाला सगळी म्हणतील कारलं किती छान झाले आज. हा सगळा माल मसाला घालून घेऊया. हा मसाला चांगला भाजून घेऊया. ह्यामध्ये घालूया शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, हे सर्व भाजून घेऊया. बघा आपला मसाला तयार झालाय. आणि हे कारली पण घेतलेत आपण आणि ह्या कारल्यामध्ये आपण हा मसाला चांगला भरून घ्यायचा. मी कशी कट केल्यात बघा, चौकोनी चार भाग करण्यापेक्षा अशी कारली भरून केली की खूप छान लागतात. आणि कढईमध्ये तेल घालून घेऊया आणि भरलेली कारली आपण आता ह्या तेलामध्ये सोडायचे. बघा तर एक एक करून आपण हे कारलं सोडायचं आहे. आपली काही पन्नास टक्के अगोदर कारली शिजलेत, त्यामुळं तेलामध्ये चांगली उलती पालती करायचे. थोडासा मसाला राहिला आहे तो मी त्या कारल्यामध्ये घालत आहे. तो मसाला खूप छान लागतो ह्या कारल्याबरोबर. जरा अधूनमधून सारखं आलटून पालटून घ्यायचं, म्हणजे कारलं चांगलं सर्व बाजूनं चांगलं भाजतं. ह्यामध्ये पाणी घालायची अजिबात गरज नाही, कारण की अगोदरच आपलं कारलं भाजलंय, त्यामुळं पाणी घालायची गरज नसते. बघा तर कारलं किती छान झाले. नक्की ह्या पद्धतीने कारलं करून बघा, अजिबात कडू होणार नाही, चवीला तर भन्नाटच. आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.